मित्रांनो, 22 फेब्रुवारी 2024, वार गुरुवार, या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असा योग मानला जातो. या दिवशी घर स्वच्छ ठेवणे, घरामध्ये वादविवाद किंवा भांडण तंटा अजिबात करू नये. याशिवाय गुरुपुष्यामृत योगावर सोने चांदी यासारखा दागिना खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपुष्यामृत योगावर वाहन खरेदीसुद्धा अतिशय शुभ अशी मानली जाते. तर अशा पवित्र गुरुपुष्यामृत योगावर काही राशींच्या मनातील इच्छा पूर्ण होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया गुरुपुष्यामृत योग कोणत्या राशीसाठी कसा असेल. मेष राशीच्या लोकांची आजच्या दिवशी थोडीशी चिडचिड वाढू शकते, मात्र त्यावर उपाय म्हणून तुम्ही लहान मुलांमध्ये रमण्याचा प्रयत्न करा. आज तुम्हाला नवीन मित्र मिळू शकतात. सरकारी कामकाजासाठी तुमचा दिवस जाऊ शकतो. तुम्ही ज्या ठिकाणी काम करत आहात त्या ठिकाणी मात्र तुम्ही आज सतर्क राहिले पाहिजे. वृषभ राशीला गुरुपुष्यामृत योग अतिशय यशदायक ठरेल. वृषभ राशीच्या लोकांच्या मनामधील सर्व इच्छा आज पूर्ण होऊ शकतील, मात्र आज तुम्हाला मानसिक चंचलता जाणवू शकते. आज तुम्हाला काही कामानिमित्त घरापासून दूर जावे लागेल. मनामध्ये असलेले कुणाबद्दलचेही गैरसमज काढून टाका. आज तुम्हाला स्त्रियांची मदत कामामध्ये मिळू शकते.
मिथुन राशीच्या लोकांना आजचा दिवस अपचन किंवा पोटाशी संबंधित समस्या यामुळे तुम्ही त्रस्त होऊ शकाल. आज कामामध्ये अजिबात चालढकल करू नका. तुमच्या इतर शत्रूंवर बारीक लक्ष ठेवा. शारीरिक समस्यांकडे आजच्या दिवशी दुर्लक्ष करणे महागात पडू शकते, तेव्हा सतर्क राहा. कर्क राशीच्या लोकांना आज गुरुपुष्य योगावर कामाची धांदल उडवणारा असेल. कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. वैवाहिक सौख्याकडे आज विशेष लक्ष द्या. मुलांच्या समस्यांकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. आज कोणतीही पैज जिंकण्याची इच्छा तुम्ही ठेवू शकाल. सिंह राशीच्या लोकांकडे आजच्या दिवशी वाहनांपासून सावध राहिले पाहिजे. वाहन चालवत असाल तर वेगावर नियंत्रण ठेवा. घरातील समस्यांकडे आज अधिक लक्ष देण्याची गरज आहे. जुने आजार असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. नव्या संधीची वाट पाहत असाल तर आजच्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला ही संधी मिळू शकते. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुपुष्यामृत योग आनंदाचा ठरेल. आज तुम्हाला वैवाहिक सौख्य चांगले लाभू शकेल. घरातील सर्व गोष्टी किंवा समस्या यामध्ये आज तुम्ही लक्ष घालाल आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न कराल. आज गुरुपुष्यामृत योगावर कोणताही संघर्ष किंवा वादविवाद याला तुम्ही बळी पडू नये. तूळ राशीच्या लोकांनी आज आर्थिक व्यवहारामध्ये बारीक लक्ष दिले पाहिजे. जरुरी नसताना कुणावरही उदार होऊ नका.
किंवा उसने पैसे देऊ नका. आजच्या दिवशी वादविवाद घालू नका. डोळ्यांचे त्रास उद्भवू शकतील. वृश्चिक राशीच्या लोकांना आज तुम्ही कामामध्ये हटवादीपणा करू शकता. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न केल्यास आज त्यामध्ये तुम्हाला 100% यश लाभू शकते. आज तुम्ही इतरांचा देखील विचार करू शकता. धनुराशीच्या लोकांसाठी गुरुपुष्यामृत योग या योगावर तुम्ही मनामध्ये कोणतीही काळजी बाळगू नका, कारण तुमची काळजी गुरुपुष्यामृत योग दूर करेल. घरामधील काही गोष्टी मात्र बदलाव्या लागतील. कौटुंबिक प्रश्न सोडवण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. मकर राशीच्या लोकांसाठी आजच्या दिवशी कामामध्ये क्षुल्लक अडचणी येऊ शकतात. वेळेचे योग्य नियोजन करा. जुन्या गोष्टी, जुने वाद उकरून काढू नका, नाहीतर विनाकारण ताण जाणवू शकतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फारसा चांगला नाही. कामामध्ये चंचलता राहील. मित्रांसोबत वाद होण्याची शक्यता राहील, मात्र कौटुंबिक समाधान लाभू शकते. मीन राशीच्या लोकांना आजचा दिवस उत्तम असेल. संपूर्ण दिवस तुमच्या मनासारखा तुम्ही घालवू शकाल. कामातून वेळ काढून मनोरंजनाचा प्रयत्न कराल. मानसिक प्रसन्नता लाभू शकते. अचानकपणे धनलाभ होण्याचे योग तुमच्यासाठी गुरुपुष्यामृत योगावर चालून येतील.